लाडक्या बहिणींसाठी चार कडक नियम लागू झाले. आता जर हे कागदपत्र जमा केलं नाही तर पैसे कायमस्वरूपी बंद होणार.
अजूनही तुमच्या बँक अकाउंटमध्ये आलेलं नाही तर कधी येणार आहे, पूर्ण प्रोसेस ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. या व्हिडिओला लास्टपर्यंत बघत राहायचे तुम्हाला. तर चला, ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि 17वा किस्त जर का तुमच्या बँक अकाउंटमध्ये जर का नसेल आला तर तो कशा प्रकारे येणार आहे आणि काय प्रोसेस आहे ती तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येण्याची, तर पूर्ण डिटेलमध्ये बघत राहा. चला, या व्हिडिओला स्टार्ट करूया.
बहीण योजना सविस्तर माहितीसाठी आपण पूर्ण बघणार आहोत. ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत बघायचं आहे. तर Ladki bahin yojana हा नोव्हेंबर डिसेंबर हप्त्याची संभाव्य तारीख समोर आलेली आहे. तर किती तारीख आहे ते तुमच्या समोर येण्याची शक्यता आहे. तर अडवण्यात येणारी जी तारीख आहे, 3000 रुपये जमा केले जाऊ शकतात. ती जी तारीख तुमच्या समोर येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार. तर 3000 रुपये या दिवशी येण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता डिसेंबर महिना संपण्याचे 15 दिवस उरले आहेत, त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. तर दरम्यान आता हे पैसे कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष आहे. तर तुम्ही बघू शकता, सर्व महिलांचे पैसे हे जे तारीख येणार आहे तर ती खूप मोठी तारीख असणार आहे. तर लाडक्या बहिणीला 3000 रुपये या दिवशी मिळण्याची शक्यता, जी तारीख आहे 3000 रुपये इन्स्टॉलमेंट त्याला आपण म्हणू शकतो. तर लाडकी बहीण योजनेत 2 महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात. महिलांना 3000 रुपये या आठवड्यात येऊ शकतात. नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. किती? 21 डिसेंबर रोजी नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. तर बघू शकता, 21 डिसेंबर हा जो निवडणुकीचा निकाल आहे तर त्याआधी पैसे येऊ शकतात. याबाबत अजून अधिकृत घोषणा झालेली नाही, तरी मी तुम्हाला आश्वासन देत आहे, याच्या आधीच तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात. तर बघू शकता, लाडक्या बहिणींना eKYCचा हा जो टप्पा दिलेला आहे 31 डिसेंबरचा दिलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पुढचा हप्ता मिळवण्यासाठी KYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही KYC केले नाही तर तुमचा जो हप्ता आहे तो येणार नाही, तुमचा लाभ बंद केला जाईल. लाडक्या बहिणींना जो काही 31 डिसेंबरचा KYC करणे गरजेचे आहे. हा फक्त 15 दिवस झालेले आहे. बघू शकता, दरम्यान लाडकी बहीण योजनेत महिलांना eKYC जे काही करायचे आहे तर ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. त्या सुधारणा करण्याचीही संधी महिलांकडे आहे. त्यासाठी त्यांना वेबसाईटवर जाऊन दुरुस्ती करायची आहे. तर दुरुस्ती कशी प्रमाणात करायची आहे? ऑल्सो Ladki bahin yojana सकाळचे सदस्य व्हा.
तर लाडक्या बहिणींसाठी eKYC बंधनकारक केलेले आहे. हे तुम्हाला लास्टचं उदाहरण आहे, मी सांगत आहे. तर लाडकी बहीण अंगणवाडी सेविका घरोघरी जाणार. तर बघू शकता, लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी वगळण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून eKYC बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर eKYC ही बंधनकारक झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते त्यांच्या eKYC केल्याशिवाय त्यांना भेटणार तर नाहीच आहे. तर लोकप्रिय बघू शकता ठरलेल्या लाडक्या बहीण योजनेतील बोगस लाभार्थी वगळण्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून eKYC बंधनकारक करण्यात आलेले आहे. eKYCची मुदत 31 डिसेंबर करण्यात आलेले आहे. तर ही तर तुम्हाला माहितीच आहे. तर अडचण येत आहे की यासाठी संगणकीय प्रणालीत सुधारणा केल्यानंतर आता या eKYC जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपविण्यात आलेली आहे. जे काही अंगणवाडी तुमच्या इथं आहे ते त्यांच्याकडे सोपवलेले आहे. eKYC अद्यापही झालेले नाही अशा महिलांच्या घरोघरी जाऊन त्यांची कागदपत्रे गोळा करून त्यांचे eKYC anganwadi सेविकांकडून केले जाणार आहे. तर बघू शकता, तुमच्या अजूनही आवारामध्ये ही आलेली नसेल तर बघू शकता, म्हणजे अंगणवाडीतील महिला कामगार कोणी का असो अजून आलेली नसेल तर लवकरात लवकर येणार आहे. तर बघू शकता, लाडकी बहीण योजनेचे सध्या 2.5 कोटी लाभार्थी आहेत. तर दर महिन्याला या महिन्याच्या ज्या काही खात्यात 1500 रुपये सरकारकडून जमा केले जातात. मात्र eKYCची अट टाकल्यामुळे अनेक महिलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. 31 डिसेंबरपर्यंत eKYC न केल्यास या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर 18 नोव्हेंबरची असलेली मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तर बघू शकता, तरी अद्यापही लाखो महिलांचे eKYC पूर्ण झालेले नाही. तर बघू शकता, मोबाईल आधारशी संलग्न नाही तर कधीही OTP येऊ शकतो. तर बघू शकता, OTPच येत नसल्याने महिलांना eKYC अडचण येत आहे. अशा महिलांना अंगणवाडी सेविकांकडून मदत केली जाणार आहे. तर अजूनही तुमच्या इथे येत नसेल तर लवकरात लवकर येणार आहे. या अंगणवाडीतील सेविका eKYC न केलेल्या महिलांना घरोघरी जाऊन त्यांचे कागदपत्र गोळा करणार आहेत व स्वतः eKYC करून देणार आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना अडीच जे काही अडचणीचा सामना करावा लागत आहे, त्यांना प्रामुख्याने जे काही म्हणजे त्यांचं शिक्षण वगैरे नाही झालं तर त्यांना लिहिता वाचता येत नाही, तर त्यांना बघू शकता हे सगळं डॉक्युमेंट थ्रू करून घेणार आहे. तर बघू शकता, तर संगणकीय काम आहे, सगळं ऑनलाईन काम आहे, तर ते त्यांना जमणार नाही, यासाठी हे ते मदत करणार आहे. OTPची येणारी अट दूर होणार आहे. तर त्याचप्रमाणे त्यांचे पती व वडील दोघेही अद्याप अशासाठी संकेतस्थळामध्ये बदल करण्यात आलेले आहे. या महिलांनी संबंध मृत्यू दाखले अंगणवाडी सेविकांकडे सुपुर्द जे काही सर्व काही देऊन त्यांना देणे भाग पडत आहे. तर संदीप जे काही तुमच्या समोर आहे, तर लाडकी बहीण योजने eKYC चूक झाल्याचंही असंच तुमच्या समोर येऊ शकतं. तर बघू शकता, त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या eKYC मध्ये चूक झालेली आहे त्यानंतरही पुन्हा eKYC करून आपली चूक सुधारता येणार आहे. तर मात्र ही शेवटची संधी असून त्यानंतर चूक सुधारली जाणार नाही, त्या महिलांना योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तर बघू शकता, लवकरात लवकर eKYC करा. जर का चूक झाली असेल तर ती पण दुरुस्त करून घ्या. त्यांच्यातही आवाहन करण्यात आलेले आहे. अजून 31 डिसेंबर आधी चूक सुधारण्याची ही एकमेव संधी आहे. तर म्हटले तर आपले बघू शकता, तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, eKYC करून घ्यायचे आहे. तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये तरच पैसे येणार आहेत. तर मी पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर का काही क्वेश्चन असेल तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला विचारू शकता, पर्सनल विचारू शकता. मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवेल. तर ह्या व्हिडिओला इथंच एंड करूया. Thank you so much, bye bye.